सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांची प्रकृती खालावली. पिंपळनेर शहरातील मुख्य रस्त्याचे काम गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असल्याने नागरिकांना धुळी व खड्डेमुक्त रस्ता लवकरात लवकर व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ देवरे यांनी 3 दिवसांपासून अन्नत्याग उपोषण सुरू केले असून पिंपळनेरकरांनी सर्व स्तरातून पाठिंबा दिलाय. पिंपळनेर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी जाहीर पाठिंबा दिला असून व्यापारी संघटनांनीही जाहीर पाठिंबा दिलाय. शाळकरी विद्यार्थ्यांना धुळीमुळे त्रास होत असल्याने शिक्षकांनीही जाहीर पाठिंबा दिलाय. ऑटोरिक्षा संघटना, ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनेही जाहीर पाठिंबा दिला असून शिवसेना उबाठा यांनीही जाहीर पाठिंबा दिला आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे देखील जाहीर पाठिंबा दिलाय. स्वयंसेवी संघटनांनीही जाहीर पाठिंबा दिला असून तरीही अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतले आहे. काल रात्री उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे यांची प्रकृती अचानक खालावल्याने उपोषणस्थळी शासकीय रुग्णालयात येथील डॉक्टरांनी उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे यांची आरोग्य तपासणी केली व काळजी घेण्याचा सल्लाही दिलाय. झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही पिंपळनेरकर ही समिती आज नाशिक येथे जाणार आहे. परंतु उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे यांनी आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरूच ठेवण्यावर ठाम असल्याचे, उपोषण सुरूच राहणार असल्याचे चित्र दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, सहसंपादक अनिल बोराडे.